अब्दुल गँग ते पुरी सगळीच होती. मग काय दोन्ही गणपती ट्रॅक्टरमध्ये टाकले. मग लेकरं म्हणले आपला व्हिडिओ काढा बा म्हणले, आता गणपती विसर्जन करायचं आलं म्हणलं, आपला व्हिडिओ निघला पाहिजे. लेकरांना म्हणलं आता सेल्फी काढतो बा म्हणलं, आता दोन्ही गणपती सोबत दिसले पाहिजेत म्हणलं बड्यापैकी. आणि बोंबली होता म्हणतातच, बोंबलीला म्हणलं जरा बाजूला होय म्हणलं, लेकरं दिसली पाहिजेत म्हणलं पुरे आपले धारेगाव गँग. रावल्या म्हणे मी दिसलो, परत एकदा काढ बा म्हणे सेल्फी. सेल्फी काढता काढता मग मोबाईलवरूनच पडला. मग म्हणलं आता पडला असतं बा म्हणलं, आता घरचे मोबाईलच घेऊन देत नव्हते म्हणलं, लई मारत होते बा म्हणलं. अण्णा म्हणे आपल्याला पण निघला पाहिजे म्हणे व्हिडिओ, आता तळ्यावर विसर्जन करायचं आलं म्हणलं, आपल्याला निघलंच पाहिजे म्हणे. हा विषय का म्हणलं तुझ्यासाठी काय काढणार तर काय म्हणलं. हा लेकरं म्हणले आपली सेल्फी घे म्हणलं. रावण म्हणे मी काढतो म्हणे सेल्फी, काढ बा म्हणलं, त्याला मस्त खतरनाक निघली पाहिजे बा म्हणलं. रावण्या म्हणे मी काढतो म्हणे व्हिडिओ, तो काय बरोबर निघत नाही म्हणे व्हिडिओ, सेल्फीमधून मीच लेकरासोबत काढतो म्हणे. मी म्हणलं सगळे आले पाहिजेत बा म्हणलं. लेकरं खूपच ओरडू लागले. मग समा आला, समा म्हणे आता मी बोलतो म्हणे काहीतरी. बोल बा म्हणलं, का विषय आहे का म्हणलं. नाऱ्या गिरे आले सगळे, आपली गँग होती तळ्यावर. तळ्यावर आलं म्हणल्यावर चांगला व्हिडिओ खतरनाक काढाच लागते आपल्याला, लेकरं हात घेत दाखवाय. परत एकदा व्हिडिओ काढ बा म्हणे आता सेल्फीमधून खतरनाक. हा, काढतो बा म्हणलं. आपले लेकरं नाचून घेचून लागले मस्तपैकी. हे गोपाळ काका आता मारूच लागला बस मला आरती करता करता. हा, मार नको बा म्हणलं, हे लेकरं आरती कीर्ती करायले मस्त. हे पाहुणा म्हणे आपला पण व्हिडिओ निघला पाहिजे म्हणे तळ्या आल्यावर. हा, काढतो बा म्हणला तुमच्यावाला. हे आपले धारेगाव गँग हे टाळी वाजू लागले. पाहुणा म्हणे परत एकदा काढ बा म्हणे. हे तिघे जणांच्या जोडीनंच उभे होते. हे आपले अब्दुल गँग खतरनाक होते. अब्दुल गँग म्हणे आपल्याला व्हिडिओ निघलाच पाहिजे म्हणे. हा विषय का म्हणलं, गाली घालायले, गाली घालताना व्हिडिओ निघलाच पाहिजे म्हणे. हा, काढतो बा म्हणलं, का विषय का म्हणलं. लाईक करो, फॉलो करो, सबस्क्राईब.